प्रियंका तुमचं स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आपल्याला बनवायचे आहे तांदळाचे पिठाचे भजे, खूप छान होतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, तर तेही चॅनल नक्कीच बघा. चला आपल्या रेसिपीला पटकन सुरुवात करूया. याच्यामध्ये मी जिरे आणि मीठ टाकलेलं आहे, व्यवस्थित हलवून घेतले. आणि त्याच्यानंतर ही आहे मिरचीची पेस्ट, एकदम बारीक करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकायची. तर याच्यामध्ये मी कोथिंबीर, जिरे आणि मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, मीठ घालून ठेवलेलं आहे. आता हे बटाटे आहेत, हे मिक्सरमधनं बारीक करायचं आणि याच्यामध्ये मिक्स करायचं. तर हे पीठ तयार झालेलं आहे, व्यवस्थित बटाटा वगैरे होता याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. बटाटा, कोथिंबीर, उकडलेला बटाटा, कोथिंबीर, मिरच्या आणि जिरे आणि मीठ एवढंच टाकलेलं आहे, सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाही. आणि इथं कढईमध्ये तेल ओतून आता तळायला सुरुवात करायची. तर हे भजे बघू शकता किती छान झालेत, तांदळाचे गरम गरम भजे. नक्की ट्राय करून बघा. ह्याला तळायला खूप उशीर लागतो, तळायला लगेच काढायला ह्याच्यामधून तेलामधून गडबड करू नका, कारण हे आतून कच्चे राहतात, त्याच्यामुळे बारीक गॅसवर, मिडियम गॅसवरती तळून काढा व्यवस्थित. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, take care.